मतदारसंघाच्या शाश्वत विकासासाठी मानसिंग खोराटे यांना संधी द्या, जनसुराज्य अध्यक्ष विनय कोरे यांचं आवाहन. नूल येथील सुराज्य मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद. चंदगड मतदारसंघाला उद्योग, रोजगार आणि शाश्वत विकासाचा चेहरा देण्यासाठी मानसिंग खोराटे यांना विधानसभेत पाठवणं ही काळाची गरज आहे, असं मत जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे यांनी नूल येथील मेळाव्यात व्यक्त केलं. प्रचंड गर्दीत भरलेल्या या सभेत कोरे यांनी मतदारांना सुराज्याच्या स्वप्नांचा पाठिंबा देण्याचं आवाहन केलं. कोरे म्हणाले, मानसिंग खोराटे यांनी एका बंद पडलेल्या साखर कारखान्याला राज्यातील टॉप 5 मध्ये नेऊन दाखवलं आहे. त्यांचं नेतृत्व, कार्यक्षमता आणि जिद्द चंदगडच्या विकासाला नवी दिशा देऊ शकते. त्यामुळे या निवडणुकीत खोराटे यांना प्रचंड मतांनी विजयी करा. खोराटे यांनी त्यांच्या भाषणात मतदारसंघातील बेरोजगारीचा मुद्दा उचलला. 2 MIDC असूनही भागात उद्योग येत नाहीत. याला राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे. ती माझ्यात आहे, फक्त तुमच्या पाठिंब्याची गरज आहे, असं ते म्हणाले. गडहिंग्लज पूर्व भागातील पाणी टंचाईवर उपाय करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. मतदारसंघाचा चेहरा मोहराच बदलण्याची जबाबदारी माझ्यावर द्या, असं भावनिक आवाहन त्यांनी केलं. सभेच्या अध्यक्षस्थानी असलेल्या डॉक्टर प्रकाश शहापूरकर म्हणाले, मानसिंग खोराटे हे चंदगडच्या पाटलांना पुरून उरणारे एकमेव सक्षम उमेदवार आहेत. त्यांना बिनविरोध निवडून आणायला हवं होतं, मात्र आता मतदारांनी प्रचंड मतांनी त्यांना विधानसभेत पाठवावं. सभेत रमेश आरबोळे, तम्माण्णा पाटील, दयानंद कोणेकरी, शिवाजी पाटील, संतोष भोसले, अरुण गवळी, बसवराज आरबोळे यांसारख्या मान्यवरांसह हजारो कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.